यंदाच्या वर्षी उन्हाळा कडक आहे. मेंढपाळांचे हे पुढचे दोन चार महिने अतिशय कष्टाचे. हिरव्या चारा त्यांना नाही, पिण्याच्या पाण्याची गैरसोय आहे. जरी हा जुन्नर तालुका असला, इथं पाणी आजूबाजूच्या धरणामध्ये असलं तरी शेतकरी देखील या मंडळींना बांधावर जाऊन देत नाही किंवा कुठल्या रिकाम्या वावरात सुद्धा जाऊ देत नाही. खूप त्रासाचं वर्ष यंदाचं आहे. कशा प्रकारे ही लोक जीवन कटतायत हा जाणून घेण्याचा आपला प्रयत्न आहे. बाबा नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
आपलं ब- शिरापूर.
शिरापूर, पारनेर तालुका.
हा, पारनेर तालुका.
आता बकरांचा व्यवसाय किती वर्ष करता?
आता पार पिढान पिढीचे, पिढान पिढी हा हा पिढान पिढीच, पिढान पिढीच यावर आहे.
तुमचे आजोबा, खापर पंजोबा, पंजोबा सगळे. आता बकर किती आहेत?
आहे शे दोनशे.
दोनशे बकर.
हा दोनशे.
आता यंदाचा उन्हाळा खूप कडक आहे.
हा, उन्हाळा कडक.
हिरवा चारा नाही किंवा कुठला चारा नाही, पाण्याची गैरसोय आहे.
काय नाही, काय नाही
कसं करता?
आहे ना, बरोबर आहे.
काय व्यवस्था करता मग?
मग आता व्यवस्था काय, आता याच्या मागे पाठी हिंडायचं, बाकी काय व्यवस्था करायची आता.
मेंढरांचं पोट भरतं?
मग बरं तर पोट आता कुठं मुठं निघाते गावाची वावर, कांद्याची पात असं कुठं मुठं निघाते.
मग शेतावर काही भांडणं होत नाहीत का मग?
मग भांडणं चालूच आहे, मग आर्य कार्य चालूच आहे, दादागिरी चालूच आहे. आता तेवढं हातापाया पडून चालवायचं कसं तरी. आता काय, आता काय, आता इलाज आहे आता तसं त्यांच्याच आता पाया पडायचं, आपलं पुढे चालायचं, इलाज नाही आता.
मग आता सामोरं कसं जातं मग? तुमच्या कुटुंबामध्ये किती माणसं आहेत
आहे तर चार पाच आहेत, चार पाच आहेत वाड्यावर.
वाड्यावर? बिबट्याचा प्रादुर्भाव आहे का? बिबट्याचा
आहे ना, बिबटे आहे, चालूच आहे यावर चालू.
काय करता मग?
आता काय आहे, कुत्री मांजर दामाडतीत पण मग मार जर नेतोय खातोय, आता काय इलाज आहे.
आता दिवसभर तुम्ही मेंढरं चारता, असा बिबट्याने कधी दिवसा मेंढरावर हल्ला केलाय?
हा हा करतो करतो, मस्त दर करतोय हाला काला.
मग वन विभागाला कळवतं का?
हा व व वन खात्याला मस्त काळावतोय मग आता ते सांगाड्या बिंगाड्या गावला मग पंचनामा होतो.
बाबा असं नाहीये, समजा तुमचं एखादं मेंढरू ऊसाच्या कडेला बिबट्याने खाल्लं किंवा ऊसात नेलं, त्याचा पंचनामा होतो, त्याची तुम्हाला भरपाई मिळते.
हा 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 मिळते ना, मिळते ना,
मग तुम्ही म्हणताय असं काय?
चालूच आहे यावर आता. या काय मग आता बिबट्या रोजच आहे म्हणायचं आम्हाला.
प्रश्न असा आहे बाबा, तुम्ही अतिशय कष्टाने हा व्यवसाय करता.
हा हा
एखादं मेंढरू जर बिबट्याने नेलं ऊसामध्ये, त्याचा काही पुरावा सापडला नाही तरी तुम्ही वन विभागाला कळवा, त्याची भरपाई मिळेल.
हा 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 नाही, हा बरोबर मिळेल ना, बरोबर आहे, कळवू ना आम्ही.
आता तुम्ही गावाकडे काही लग्न असतात, पूजा अर्चा असते, तिकडे कधी जाता का
हा आम्ही फार जातो आखाडाला.
लग्न समारंभाला?
हा जातो ना लग्नाला याला आम्ही असं आम्ही जातो दुसरे अजून बदलून माणसं राहते.
तिकडे गेल्यावर मेंढरं कोण सांभाळतं? आता आज इथं, उद्या तिथं, वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला मेंढरं घेऊन जावं लागतात.
हा हा लाग- मग काय
वर आकाश, खाली जमीन, विंचू, काटे, साप, भीती वाटत नाही?
सगळं सगळं भीती नाही तर काय, भीती आहे ना, भीती आहे.
मग राम भरोसे.
हा मग काय, आता बिरोबा साकूरचा एक काटवाडी बिरोबा, तिक जेजुरी बाळमामा, हा चालूच आहे आमचं तिथं येणं जाणं तसं चालूच आहे.
कुठला देव? बाळूमामा. का मावशींचं सहकार्य किती राहतं या व्यवसायासाठी?
हा, मग आता काय पिढ्या पिढी चालूच आहे.
पिढन पिढ चालूच आहे.
संध्याकाळचा स्वयंपाक काय असतो, सकाळी काय नाश्ता वगैरे करता?
आता सकाळी नाश्ता काय आपल्या सकाळच्या भाकरी केल्या की खायच्या आणि आपलं बकराच्या मागे चालायचं, बाकी काय.
हा व्यवसाय परवडतो?
परवडतो मग आता काय केल्याशिवाय काय आहे? दुसरा व्यवसाय नाही ना आमच्याकडे.
लहान कोकरं वगैरे आहेत, ते कसे किलो विक्री होते?
आहे. जाता आता तसं माल बघून दोन हजारापर्यंत तीन हजारापर्यंत असं जात.
लोकर
लोकर नाही कोणी घेत आता.
का बरं, कशामुळे घेत नाही?
काय नाही, त्याला काट राहते ना, त्यामुळे घेत नाही.
अच्छा अच्छा, ते लांडग्यांचे काटे.
हा, लहान घ्यांचं काटा.
आता मेंढरांवर फक्त बिबट्याचाच हल्ला होतो की लांडगा, तरस असा काय हल्ला होतो का?
हा होतो ना, हाला होतो ना.
बिबट्या किती वेळा पाहिला?
मग दोन चार वेळा पाहिला आता दिवसभर आम्हाला काय कधी नाही कधी एक गाव होतोच.
आता दिवसभर मेंढरं चारायची, संध्याकाळी बिबट्यांचं राखण करायचं, कसं करता?
हा. आता हे असंच कुत्रे मांजर राहते ते वाघूर बिगुर लावले हो.
किती कुत्रे आहेत?
आहे दोन ते.
समजा वाघूर लावली संध्याकाळी आणि बिबट्या आला, मेंढरं घाबरली, बुजाली, वाडा मोडला, मेंढरं पळाली, मग मावशीन तुमचा काय वाद होत नाही?
हा. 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 कळतं ना. नाही ना, वाद कायला वाद करायचा आपण, काय वाद करून
अरे बाबा खूप समजदार आहे.
काय वाद करून फायदा आहे?
मावशी बरोबर कधी भांडण नाही झालं का?
नाही नाही, कधी बनणार नाही, काय बनणार करून फायदा आहे?
आता आपण जरा मावशींची गप्पा मारू. मावशी काय म्हणतात बघू. मावशी नमस्कार. मावशी नमस्कार.
हा, बोल बोल.
नमस्कार.
कुठलं गाव?
तिथे शिरापूर.
तर बाबा म्हणाले की बाबा मी मावशीशी कधी भांडत नाही.
हा.
काय आता आम्ही रानावर राहतो, काय याला बांधायचं रोज.
कायला बांधायचं?
हे दादा बकऱ्याची तक्त काय रोजच्या दिवसात एकूण मुलं आहे म्हणून बकऱ्याचा व्यवसाय करतो.
तुम्हाला मुलं किती? तो काय करतो? मग तुम्ही सगळं अख्खं कुटुंब हाच व्यवसाय,
हा, बकरा बकरा.
हे बकराचाच बकरा.
हा व्यवसाय परवडतो?
हा.
काय आता परवडतं बा आता पिढान पिढी आमच्या पहिल्यापासून आमच्या लोकांना बकर आहे ना,
जुनी लोक करतात तेच आपण करतोय.
हेच करतो आम्ही.
पावसाळ्यामध्ये काय करता?
आळाने नाही, साळा नाही, सोळा नाही, काय नाही.
पावसाळ्यामध्ये काय करता?
पावन तळ्याची अशी हिंडतो बकर घेऊन.
हिंडता?
हा, बिबट्याची भीती नाही वाटत का?
बिबट्याची भीती वाटत नाही?
रातचा दोन दोन तीन तीन बार येतोय आमच्या वाडीवर.
मावशी तुम्ही बिबट्या पाहिला?
हा, बिबट्या आम्ही रातचा बेटरी पाहिजे.
हो का?
हा, भीती मग वाटायची म्हणाय बरं कुत्री दामाटते.
भीती वाटत नाही? आता दररोज तुम्ही आज ह्या शेतामध्ये, उद्या दुसऱ्या शेतामध्ये, मग असा सगळा प्रवास करताना दिवसभर दमता, भीती वाटत नाही का? चुकाटे, साप, सर्प किंवा वन्य प्राणी?
मग मग भीती वाटते बा आता काय आम्हाला सव आमच्या सवयीचा परिणाम झाला पहिल्यापासून, त्याच्यामुळे आम्हाला नाही भीती वाटत रानावर राहायची.
बिंदास बारकाली पोरं घेऊन राहता.
बिनधास्त राहतोय. बारकाली आहे नी, बारकाली मुलं घेऊन राहतो.
आपण पाहतोय ह्या धनगर मंडळींचं जीवन अतिशय कष्टमय आहे. वास्तविक शासनाने यांना काही वेगळी सुविधा देता येईल का, किंवा पावसाळ्यामध्ये चाऱ्याची काय व्यवस्था कर करता येईल का? अनेक वेळेला रोगराई येते, अनेक वेळेला जास्त पाऊस झाला तर मेंढरं दगावतात, त्याचा पंचनामा होतो, पण तुटपुंजी भरपाई मिळते. ही सगळी मंडळी अशिक्षित आहे. या सगळ्या समाजाला शिक्षित करायचं असेल तर शासनाने थोडंसं पुढे येणं गरजेचं आहे. आपल्यासोबत एक ताई आहेत, आपण ताईंकडनं पण जाणून घेऊया. ताई नमस्कार, तुम्ही काय करता?
आम्ही पण बकरं वळीतो.
शाळा शिकले नाही का?
झाली सातवी.
सातवी, पुढे शाळा शिकायची नाही का?
पुढे नाही शिकायची आता.
का बरं सातवीच्या पुढे का गेले नाही?
नाही गेली.
शाळा शिकवा असं वाटत नाही?
मस्त वाटत.
नाही नाही ताई, एक लक्षात घ्या, तुमची आई, चुलती, आजी, आजोबा सगळे हाच व्यवसाय करतात. चार पुस्तकं शिकले तर पुढे काही नोकरी लागेल, पुढे चार पैसे तुम्हाला मिळवता येतील, शिक्षित पती मिळेल. शाळा शिकायची नाही. आपण पाहतोय छोटी मुलगी आहे, सातवी शिकलेली आहे, पुढे शाळा खरं वास्तव यांनी शिकलं पाहिजे, आईनं वडिलांनी त्यांना शिकवलं पाहिजे. मावशी, मुलीला शाळेत का घातलं नाही पुढे?
घातलंय ना बरं, आता नाही शिकलं ते. आलं वाड्यावर वाड्यावर लॉकडाऊन मध्ये आलं तसंच राहिलं ते, राहिलं राहिलं तसंच राहिलं.
डोकं चालत नाही पुढे, मुलीचं डोकं नाही चालत
नाही, डोकं तिथं भरपूर चालत होतं, पण ते आम्ही नाही तिला शाळेत पाठवलं.
असं वाटत नाही का आपल्या मुलीने शिकावं, मोठं ऑफिसर व्हावं?
मग वाटतं म्हणाय बरं, आता काय आहे आमचा मागास वर्ग पहिल्यापासून, असे मुलं लय आमचे शिकत नाही ते.
तुमची सासूबाई अशिक्षित, तुम्ही अशिक्षित, मुलींनी पण मेंढरच सांभाळायची, कुठे ऑफिसर व्हायचं नाही, कुठे नोकरी करायची नाही.
नाही ना, मी आता तर दिवस लई वाईट चालले ते, पहिल्या दिवस नाही आता. आता पहिला समजा आमचा अडाणी समाज होता, त्या अडाणी समाजामध्ये आम्हाला काय नाही बरं. आता तर कसलं आहे कुठं बकराला
मावशी, कोरोना आठवतं का? कोरोनाचा काळ
कोरोना काळ मग आता दोन तीन वर्ष झाले तर कोरोना काळ झाला.
काय कसं दिवस काढले?
मग ह्या आता ह्या ह्याच रानाने होत आम्ही.
लोक तर काय म्हणत नसतील ना, बाबा आमच्याकडे येऊ नका, शेतामध्ये थांबू नका, इथं थांबू नका, तिथं थांबू नका.
मग शेतकऱ्याच्या पा घरी पाणी प्यायला आम्हाला प्यावटत, आम्ही आता कुठं बारे मारे पाणी प्यायचो शेतकऱ्याच्या घरी पण.
ते दूषित पाणी असतं, आजारी पडत नाही का?
मग आम्ही नाही सवय लागली, आजारी नाही पडत आम्ही. सर सकाळी उठतो आपलं लवकर,
सकाळी किती वाजता उठता? बाबांना, ह्या मुलांना काय नाश्ता बनवता?
नाश्ता बिष्टा काही नाही, सकाळचा स्वयंपाक करायचा आणि मग ते नऊ दहा वाजता आमचं जेवण होतं, त्याच्यावर फार संध्याकाळी नऊ दहा वाजता.
मुलगा किती वर्षाचा आहे?
मुलगा मोठा आहे, त्याला चार मुलं आहेत.
ते काय करतात
कोण मुलगा बकरा सांभाळतो आमचा,
मुलगा? अच्छा, मुलगा बकरांकडे, सुनबाई बकरांकडे, बाबाई बकरांकडे.
सगळी बकरा, सगळी बकरा सगळं म्हणजे कुटुंबच बकरा.
बाबांना अजून कुठली कुठली आवड आहे?
काय नाही, बकराची आवड आहे, दुसरी नाही काही आवड. हा.
काय दारू वगैरे पित नाही ना, तंबाखू वगैरे?
नाही नाही, दारू नाही, तंबाखू नाही, काय नाही, मिसरी लावायची.
तुम्ही मिशरी लावत नाही? अच्छा, लावताय. ताई नमस्कार, काय नाव?
नमस्कार. बानू.
किती मुलं आहेत?
दोन तीन.
मुलं शाळेत जातात का नाही?
जात्यात दोन.
कितवीला?
एक पाचवीला, एक चौथीला आहे.
आता पुढे त्यांना शाळा शिकवायचं का मेंढ्या वळायला लावायची?
शाळा शिकवायची.
शिकवायची ना? काय मुलांना काय बनवायचं?
काय लागेल ती आता.
काय स्वप्न असेल ना, मग कलेक्टर बनवायचं, पोलीस अधिकारी बनवायचं, काहीतरी डोक्यात स्वप्न असतं ना,
हा,
तर काहीतरी बनव मग.
काहीतरी बनवायचं. तुमची शाळा किती झाली?
काही नाही.
शाळा नाही झाली.
अंगठे अंगठे फक्त द्यायचं,
आणते बाबा. मग काय.
हा.
पण मुलांनी शिकलं पाहिजे ना.
हा, मुलांनी शिकलं पाहिजे.
किती मेंढर आहेत?
हाय शंभरी.
बिबट्या पाहिला कधी?
बघितला ना.
ते दिवशी शिळी मारली आमची.
कुठे?
ह्या ईदवरती.
पंचनामा केला का शेळीचा?
नाही नाही.
का पंचनामा केला नाही?
धरली धरली ती काय
नाही केलं.
अहो मावशी, शासनाकडनं भरपाई मिळते.
आहे ना.
तुम्ही वन विभागाच्या अधिकाऱ्यांना सांगितलं पाहिजे, एखादी शेळी बिबट्याने उसामध्ये नेली तरी ती लोक पंचनामा करून तुम्हाला भरपाई देतील.
देते ना.
तुम्ही संपर्क का करत नाही?
आहे ना.
नाही ना करते आता, कुठं करायचं असं रानावर हे.
अहो वन विभागाच्या अधिकाऱ्यांना सांगितलं पाहिजे.
हा ना.
आहे ना, बरोबर आहे ना.
बाबा आता ताई म्हणतात आम्ही वन विभागाला कळवतच नाही, एवढं नुकसान सहन करायचं?
हम्म. मग आता काय इलाज आहे आता? गाय येळ बकरा गावलो तर मग करतो आम्ही.
आपण शासन तुम्हाला भरपाई द्यायला तयार आहे,
देते ना, देते ना, देते ना, देते ना.
असं नुकसान करून का घेता?
काय नाही, नुकसान काय होती जाती मर जर चालूच आहे.
जास्त पैसे मिळतात.
काय ते जास्त मिळते ते.
अहो मग जर बिबट्याने बकरून नेलं तर त्याचा पंचनामा करून घेतला पाहिजे.
हा. घ्या, घ्या, करतो.
चार पैसे शासनाकडनं मिळतात तर घेतले पाहिजे.
मिळत बाई. मिळत ना.
आता भविष्य काळात कराल का?
करू ना.
आपण पाहतोय अशिक्षित मावशी आहेत परंतु प्रामाणिक आणि कष्टाळू आहेत. सरळ मार्गी आपलं काम करणं, चार पैसे कष्टाचे कमवणं अशी यांची भूमिका आहे. सरकारने या धनगर समाजाला पुढे नेण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. यांचं जीवन हातावर आहे आणि संपूर्ण जीवन जगत असताना वर आकाश खाली धरती, कधी काय होईल. सध्या बिबट्यांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आहे. लहान मुलं असतात, ही मेंढरं असतात, या सगळ्यांना वाढवणं जपणं खूप जिकरीचं आहे. सरकारने या संदर्भामध्ये या मंडळींसाठी काही करता येईल का या संदर्भात उपाययोजना करण्याबाबत आढावा घेऊन या लोकांना साथ देणं गरजेचं आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Dhangarwadi.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.